राहशील कुठवर हो, राहशील कुठवर पोरी माझे माहेरी. लग्न झाल्यावर जाशील ग परक्या घरी. राहशील कुठवर पोरी माझे माहेरी. लग्न झाल्यावर जाशील ग परक्या घरी. माझी परी, माझी परी, माझी परी तू ग, राहशील कुठवर पोरी माझे माहेरी. लग्न झाल्यावर जाशील ग परक्या घरी. 9 महिने पोटासी वागविले ग तुझला, शेवटी सोडून जाशी ग आम्हाला. 9 महिने पोटासी वागविले ग तुझला, शेवटी सोडून जाशी ग आम्हाला. पाखरा परी मारून भरारी, पाखरा परी मारून भरारी. माझी परी, माझी परी, माझी परी तू ग, राहशील कुठवर पोरी माझे माहेरी. लग्न झाल्यावर जाशील ग परक्या घरी. वेड लावूनिया जाईल तुझी ग माया, अंगणात फसवेल सदा तुझी पडछाया. वेड लावूनिया जाईल तुझी ग माया, अंगणात फसवेल सदा तुझी पडछाया. प्रेमाची शिदोरी साठव अंतरी, प्रेमाची शिदोरी साठव अंतरी. माझी परी, माझी परी, माझी परी तू ग, राहशील कुठवर पोरी माझे माहेरी. लग्न झाल्यावर जाशील ग परक्या घरी. तुझ्या विना दिसल हे घर सुन सुन, रडणेच हाती राहील आठवून तुझे गुण. तुझ्या विना दिसल हे घर सुन सुन, रडणेच हाती राहील आठवून तुझे गुण. कसली रीत ही घाव बसतो जिव्हारी, कसली रीत ही घाव बसतो जिव्हारी. माझी परी, माझी परी, माझी परी तू ग, राहशील कुठवर पोरी माझे माहेरी. लग्न झाल्यावर जाशील ग परक्या घरी. लग्न झाल्यावर जाशील ग परक्या घरी. लग्न झाल्यावर जाशील ग परक्या घरी.